आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार रसिक श्रोते हो, आवाज महामुंबई चॅनेलच्या महामुंबई काव्य सुगंध मालिकेमध्ये मी सौ दर्शना माळी आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीत आहे. अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कार विजेते सुप्रसिद्ध लेखक, कवी, साहित्यिक डॉक्टर विजय हिरामण कोकणे यांच्या काव्य सुरभी मालिकेतील एक पुढील कविता मी आपणापुढे सादर करीत आहे. त्यांच्या कॉलेज विश्व एक प्रवास या काव्यसंग्रहातील ही कविता आहे आणि कवितेचं शीर्षक आहे आता का रडतेस. अगं आता सोड तो विषय, कारण त्याचं मन तुला कधी कळलंच नाही आणि प्रेम करणं कधी तुला जमलंच नाही. त्याने तुला किती आश्वासनं दिली सूर्य चंद्र तारे तोडून आणण्याची, पण माझ्या मित्राशी साधं हृदयही तुला जोडता आलं नाही, कारण त्याचं मन तुला कधी कळलंच नाही, प्रेम करणं तुला कधी जमलंच नाही. अगं त्याला तुझ्या डोळ्यात संपूर्ण विश्वही दिसायचं, पण त्याच्या हृदयातील घावही तुला दिसू शकले नाहीत, कारण त्याचं मन तुला कधी कळलं नाही, प्रेम करणं तुला कधी जमलंच नाही. त्याने किती भिंती रंगवल्या बदाम आणि बाणांनी फक्त तुझ्यासाठी, पण त्याच्या स्वप्नातलं विश्वही तुला रंगवता आलं नाही, कारण त्याचं मन तुला कधी कळलंच नाही, प्रेम करणं तुला कधी जमलंच नाही. अगं त्याने किती लेक्चर बुडवले फक्त तुझी वाट पाहण्यासाठी, पण तू त्याला नकार देण्यासाठी जराही वेळ घालवला नाहीस, कारण त्याचं मन तुला कधी कळलंच नाही, प्रेम करणं तुला कधी जमलंच नाही. अगं तुला आठवते तो किती खोल विहिरीत गेला होता फक्त तुझी सँडल आणण्यासाठी, पण त्याच्या प्रेमाची, त्याच्या अंतःकरणाची खोलीही तू समजू शकली नाहीस, कारण त्याचं मन तुला कधी कळलंच नाही, प्रेम करणं तुला कधी जमलंच नाही. आता रडून काय फायदा जेव्हा तो या जगातच उरला नाही. आता रडून काय फायदा जेव्हा तो या जगातच उरला नाही. जाऊ दे आता सोड तो विषय, जाऊ दे आता सोड तो विषय, कारण त्याचं मन तुला कधी कळलंच नाही आणि प्रेम करणं तुला कधी जमलंच नाही, तुला कधी जमलंच नाही. धन्यवाद.